श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या 20 एप्रिलपासून तर 26 एप्रिलपर्यंत स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने अखंड नाम जप यज्ञ सप्ताह हा सुरू होत आहे आणि त्यानिमित्ताने आपण सर्वांनी वेगवेगळ्या स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा या सुरूसुद्धा केल्या असतील. पण त्यातील सर्वात महत्त्वाची आणि प्रभावी अशी सेवा आहे ती म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करणं होय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच संपूर्ण माहिती बघणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी निमित्तानं 20 एप्रिल ते 26 एप्रिल या काळामध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण हे कसं करावं, गुरुचरित्राचं पारायण करत असताना कोणते नियम पाळावे याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्हीसुद्धा जर गुरुचरित्राचं पारायण स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्तानं करणार असाल तर हा अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. कारण गुरुचरित्राचं पारायण जर आपण करत असू तर आपल्याला त्याचे जे काही नियम आहेत ते पाळणं अत्यंत गरजेचं आहे. हे सर्व नियम पाळून जर आपण पारायण करत असू तरच आपण पारायण करायचं आहे. आणि जर तुम्हाला हे नियम पाळणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू नका. त्याऐवजी तुम्ही इतर सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या करू शकतात. आणि ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करता येत नाही तर त्यांनी इतर कोणत्या ग्रंथांची पारायणं करावीत याबद्दलचा माहिती देणारा व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे. आणि जर तुम्ही अजूनही तो व्हिडिओ बघितला नसेल आणि तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर गुरुचरित्राचं पारायण करताना कोणते नियम पाळावे याबद्दलच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. 20 एप्रिल ते 26 एप्रिल या काळामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात सुद्धा गुरुचरित्राचं पारायण हे सामूहिकरित्याने केलं जातं. तर तुम्ही केंद्रात सुद्धा पारायणाला बसू शकतात. पण ज्यांना केंद्रात पारायण करणं शक्य नाही तर त्यांनी घरी पारायण केलं तरीसुद्धा चालेल. श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र पारायण सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. आपले अंतःकरण हे शुद्ध असताना गुरुचरित्राचं पारायण करावं. मुळात म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करणारी व्यक्तीही खूप भाग्यवान असते, कारण त्या व्यक्तीकडनं दत्त महाराज स्वामी महाराज खूप मोठी सेवाही करून घेत असतात. केवळ गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख दोष नाहीसे होत असतात. बऱ्याच महिलांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की गुरुचरित्राचं पारायण हे स्त्रियांनी करावं की नाही. तर दिंडोरी प्रणीत जो गुरुचरित्र ग्रंथ आहे तर त्या ग्रंथाचं पारायण महिला करू शकतात.
परमपूज्य गुरुमाऊलींनी हा ग्रंथ खास महिलांसाठी तयार केलेला आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा याच गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण हे केलं जातं आणि यामध्ये जास्तीत जास्त सहभाग हा महिलांचाच असतो. त्यामुळे तुमच्या मनातील शंकाही तुम्ही काढून टाका आणि दिंडोरी प्रणित गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तर त्या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. पुरुष असो किंवा महिला असो, मुलगी असो किंवा मुलगा असो, कोणीही या ग्रंथाचं पारायण करू शकतं. आणि या पारायणाची सुरुवात आपल्याला 20 तारखेपासून करायची आहे. तर 20 तारखेच्या आदल्या दिवशी म्हणजेच शनिवारी 19 तारखेला आपण संध्याकाळी एक गाय आणि 4 कुत्रे यांना छोटी छोटी गव्हाची पोळीही करून ती खायला घालायची आहे. या गव्हाच्या पोळीचा नैवेद्य हा आपण त्यांना द्यायचा आहे. आणि त्यानंतर 20 तारखेपासून आपण गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. तर गुरुचरित्राचं पारायण हे आपण पहाटे 3 वाजेपासून तर संध्याकाळी 4 वाजेपर्यंत करू शकतो. पहाटे 3 वाजेपासून तर संध्याकाळी 4 वाजेपर्यंतच्या या काळामध्ये तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही जी काही वेळ आहे तर ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्यामुळे या काळामध्ये आपल्याला गुरुचरित्राचं वाचन हे बंद ठेवायचं आहे. आणि त्याचप्रमाणे दुपारी 4 नंतर तुम्हाला हा ग्रंथ वाचता येत नाही, या ग्रंथाचं पारायण तुम्हाला करता येत नाही. त्यामुळे तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करायचं असेलच तर तुम्ही पहाटे करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. पहाटे 3 वाजेपासून तुम्ही या गुरुचरित्राचं पारायण करू शकतात, पण संध्याकाळी 4 नंतर तुम्ही चुकूनही या ग्रंथाचं पारायण करू नका. पारायणाला बसताना सुद्धा 4 वाजेपर्यंत तुमचं वाचन हे पूर्ण होईल या दृष्टीनेच तुम्हाला गुरुचरित्राच्या पारायणाला बसायचं आहे. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे गुरुचरित्राचं वाचन हे आपलं सुरू असताना आपल्याला कोणाच्याही घरचं परान्न हे घ्यायचं नाही आहे. पूर्ण सप्ताहाच्या काळामध्ये तुम्हाला परान्न घ्यायचं नाही आहे. पारायण काळामध्ये जर आपण परान्न घेतलं तर त्यामुळे आपल्याला दोष लागत असतात आणि म्हणूनच या काळामध्ये परान्न आपण वर्ज्य करायचं आहे. पारायणाच्या काळामध्ये परान्न हे वर्ज्य करायचं आहे. आपण अत्यंत प्रभावी अशी गुरुचरित्राच्या पारायणाची सेवा करत असतो आणि या सेवेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळावे यासाठीच आपण परान्न या काळामध्ये वर्ज्य करायचं आहे. आपली पत्नी, आई, बहीण यांच्या हातचं अन्न खाण्यास हरकत नाही. आणि त्याचप्रमाणे जर एखाद्या वेळेस पुरुष सेवेकरी हे पारायण करत असतील आणि त्यांच्या पत्नीला जर मासिक धर्म आला तर मग अशा वेळेस तुम्ही स्वखर्चाने एखाद्या शाकाहारी हॉटेलमधलं जेवण हे करू शकतात किंवा जर तुम्हाला स्वतःला पारायण करणाऱ्या व्यक्तीला स्वयंपाक करता येत असेल तर तुम्ही तो स्वतःच स्वतःच्या हाताने बनवायचा आहे आणि खायचा आहे. आणि पारायण करताना आपल्याला कुठल्याही प्रकारचा उपवास हा करायचा नाही आहे. आणि त्याचप्रमाणे पारायण करताना कुठल्याही प्रकारचे काळे वस्त्र घालून आपल्याला पारायण करायचं नाही आहे. आणि तसंच पारायण काळामध्ये चामड्याच्या ऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पलाचे जोड हे वापरायचे आहेत. पुरुषांनी चामड्याचा बेल्टसुद्धा आपल्या कमरेला लावायचा नाही आहे. लक्षात ठेवा, पारायण काळामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं चामडं हे आपल्या शरीराला स्पर्श करणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मग चामड्याची कुठलीही वस्तू तुम्हाला या काळामध्ये वापरायची नाही आहे. मग ती महिला असो किंवा पुरुष असो, दोघांनाही हा नियम पाळायचा आहे.
त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं वाचनाच्या कालावधीमध्ये पुरुषांनी दाढी वाढवायची नाहीये, ती स्वतःच्याच हाताने करायची आहे. आणि महिलांनी गुरुचरित्राचं पारायण करत असताना साडी घालूनच आणि आपल्या हातामध्ये दोन दोन काचेच्या बांगड्या घालून आणि आपल्या कपाळाला टिकलीऐवजी कुंकू लावूनच हे पारायण करायचं आहे. तसंच आपल्या डोक्यावर पदर घेऊन हे पारायण आपण करायचं आहे. आणि जर तुम्हाला साडी घालून हे पारायण शक्य नसेल तर तुम्ही एखादा पंजाबी सूट घालून, पंजाबी ड्रेस घालून हे पारायण करू शकतात. पण कुठल्याही प्रकारचे जीन्स टॉप घालून या ग्रंथाचं पारायण तुम्ही चुकूनही करू नका. मुली जर या ग्रंथाचं पारायण करत असतील तर त्यांनीसुद्धा शक्य झाल्यास साडी घालूनच हे पारायण करावं आणि जर शक्य नसेल तर पंजाबी ड्रेस घालून हे पारायण केलं तरीसुद्धा चालेल, पण जीन्स टॉप घालून चुकूनही हे पारायण तुम्ही करू नका. आणि त्याचप्रमाणे अत्यंत महत्त्वाचा नियम असा आहे तो म्हणजे गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये आपल्याला ब्रह्मचर्य हे पाळायचं आहे. ब्रह्मचर्याचं पालन करणं हा गुरुचरित्र पारायणाचा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. त्यामुळे या सप्ताह काळामध्ये गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीमध्ये आपण ब्रह्मचर्याचं पालन हे जरूर केलंच पाहिजे. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये तुम्हाला कोणाच्याही घरी अंत्यविधीस किंवा मृतशौचास जायचं नाहीये. पण स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या घरामध्ये असं होऊ नये. जर कधी तुमच्या घरामध्येच एखादी व्यक्ती मृत पावली तर मग अशा वेळेस तुम्हाला हे पारायण अर्धवट सोडायचं नाहीये. या पारायणाचे वाचन हे तुम्हाला कोणाकडून तरी पूर्ण करून घ्यायचे आहे, पण वाचन असं मध्येच बंद आपल्याला करायचं नाहीये. जर तुमच्या घरामध्येच मृतशौच किंवा जननशौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्राचं पारायण दुसऱ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्यायचं आहे, पण अर्धवट चुकूनही सोडू नका. मग तुम्ही हे पारायण एखाद्या ब्राह्मणाला बोलवून त्याच्याकडनं पूर्ण करून घेऊ शकतात किंवा तुमच्या मित्रांकडून किंवा तुमच्या शेजाऱ्यांकडून तुम्ही हे पारायण पूर्ण करून घेऊ शकतात. आणि गुरुचरित्र या ग्रंथाच्या पारायणाच्या कालावधीमध्ये तुमच्या घरामध्ये जर एखाद्या महिलेला मासिक धर्म आला तर मग तुम्हाला वेळोवेळी गोमित्र हे तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे आणि मासिक धर्म आलेल्या महिलेस थोडंसं बाजूला बसवायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपल्याला खाण्यापिण्याचे नियम हे पाळायचेच आहे. मग यामध्ये आपल्याला एक धान्य फराळ हाच खायचा आहे. म्हणजे जर तुम्ही पहिल्या दिवशी गव्हाची चपाती खाल्ली किंवा बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी खाल्ली तर तुम्हाला दोन्ही वेळेस पहिल्या दिवशी तुम्ही जर गव्हाची चपाती खाल्ली असेल तर तुम्हाला गव्हाची चपातीच खायची आहे किंवा भाकरीच खायची आहे. या पद्धतीने एक धान्य फराळ हा तुम्हाला करायचा आहे. संपूर्ण 7ही दिवस तुम्हाला एकच धान्य खायचं आहे. आणि तसंच पारायण करणाऱ्या व्यक्तीने कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे. घरातील इतर व्यक्ती कांदा लसूण खाऊ शकतात, पण पारायण करणाऱ्या व्यक्तीने कांदा लसूण हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे, कारण कांदा लसूण हे तामसिक पदार्थ आहे. आणि गुरुचरित्राचं वाचन चालू असताना आपण आपले विचार आचार हे सात्विक ठेवायचे असतात आणि आपला आहारसुद्धा आपल्याला सात्विक ठेवायचा असतो, तरच आपण केलेल्या या पारायणाचे फळ आपल्याला मिळत असते. नाहीतर एकीकडे आपण गुरुचरित्राचं पारायण करत आहोत आणि दुसरीकडे इतरांबद्दल राग द्वेष आपण करत आहोत, तर आपण केलेल्या या पारायणाचे फळ आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे कांदा, लसूण यासारखे तामसिक अन्न आपल्याला ग्रहण या काळामध्ये करायचं नाही आहे, तर सात्विकच अन्न आपल्याला या काळामध्ये ग्रहण करायचं आहे. त्याचप्रमाणे खूप महत्त्वाचा नियम म्हणजे की या काळामध्ये मांसाहार हा आपल्याला बंद ठेवायचा आहे. गुरुचरित्राचं पारायण करणाऱ्या व्यक्तीने तर मांसाहार हा करायचाच नाही आहे, पण त्याशिवाय घरामध्ये जर तुम्ही हे पारायण करत असाल तर आपल्या घरामध्ये सुद्धा कोणत्याही व्यक्तीने मांसाहार हा चुकूनही करायचा नाही आहे. तुम्ही जर तुमच्या घरात गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर तुमच्या घरामध्ये या काळामध्ये तुम्ही चुकूनही मांसाहार हा करू नका. मांसाहार हा तुमच्या घरामध्ये शिजलासुद्धा नाही पाहिजे. मग यामध्ये अंडेसुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये चुकूनही खाऊ नका. तुमच्या घरातल्या इतर व्यक्तींनीसुद्धा या काळामध्ये मांसाहार हा बंद ठेवायचा आहे. गुरुचरित्राचं पारायण करताना आपण काय खावं आणि काय खाऊ नये याबद्दलचा व्हिडिओ मी आधीसुद्धा बनवलेला आहे, तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि तो व्हिडिओ बघून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करताना काय खावं आणि काय खाऊ नये याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्या. त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपण खाली जमिनीवर झोपायचं आहे, पण चुकूनही बेडवर गादीवर झोपायचं नाही आहे. जर तुम्हाला खाली झोपायला त्रास होत असेल तर मग तुम्ही खाली जमिनीवर 2-3 ब्लँकेट्स जास्त टाकून त्यावर झोपू शकतात, पण गादीवर चुकूनही झोपू नका, बेडवर चुकूनही झोपू नका. आणि गुरुचरित्राचं वाचन करत असताना जर तुम्हाला खाली बसून हे वाचन करणं शक्य नसेल तर तुम्ही टेबल खुर्चीवर हे वाचन केलं तरीसुद्धा चालेल, पण बेडवर बसून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे चुकूनही करू नका. त्याचप्रमाणे गुरुचरित्राचे पारायण करत असताना संपूर्ण 7ही दिवस ज्या पाटावर आपण गुरुचरित्र हा ग्रंथ ठेवणार आहोत तर तो ग्रंथ तिथून आपल्याला हलवायचा नाहीये. आपलं वाचन पूर्ण झाल्यानंतर हा ग्रंथ आपल्याला त्याच पाटावर व्यवस्थित एका स्वच्छ कापडाने झाकून ठेवायचा आहे. पण संपूर्ण 7 दिवसांमध्ये हा ग्रंथ आपल्याला तिथून उचलायचा नाहीये. जेव्हा आपलं या पारायणाची सांगता होईल त्यानंतरच हा ग्रंथ आपल्याला तिथून उचलायचा आहे. तोपर्यंत तसाच त्या पाटावर आपल्याला ठेवायचा आहे आणि तोही असाच न ठेवता वाचन पूर्ण झाल्यावर झाकून आपल्याला ठेवायचा आहे. कारण गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत पवित्र असा ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथाचं पावित्र्य आपल्याला राखायचं आहे, म्हणून हा ग्रंथ आपल्याला वाचन झाल्यानंतर झाकून ठेवायचा आहे. आणि तसंच गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण चालू असताना सप्ताहाच्या कालावधीमध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी या गुरुचरित्राच्या पोथीला आपल्याला नैवेद्य हा दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. गुरुचरित्राचं पारायण करणारी व्यक्ती जी खाईल त्या पदार्थांचा नैवेद्य आपण या पोथीला दाखवायचा आहे. आणि तसंच रोज रात्री आपल्याला झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे जरूर पठण करायचं आहे. यामुळे गुरुचरित्र वाचन करत असताना आपल्याकडनं जर काही चुका होत असतील तर त्याचे क्षालन होत असते. त्यामुळे विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे आपल्याला जरूर वाचायचंच आहे आणि तेही रोज वाचायचं आहे. आणि त्याच पद्धतीने आपण गुरुचरित्राचं पारायण करत असताना नित्यसेवेमध्ये सुद्धा आपल्याला खंड पडू द्यायचा नाहीये. या पारायणासोबतच नित्यसेवासुद्धा आपल्याला रोज करायची आहे. आणि गुरुचरित्राचं पारायण हे सुरू असताना आपल्याला मध्येच उठायचं नाहीये आणि कोणाशी चुकूनही बोलायचं नाहीये. पण जर समजा तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील आणि त्यामुळे जर तुम्हाला मध्ये मध्ये उठावं लागत असेल तर तुम्ही उठू शकता, पण जास्त मध्ये मध्ये तुम्ही हे पारायण करत असताना उठू नका. शक्यतोवर तुम्हाला ज्या दिवसाचे जितके अध्याय आहेत तर तितके अध्याय पूर्णपणे पठण करायचे आहे, मगच उठायचं आहे. एकाच बैठकीमध्ये तुम्हाला त्या दिवसाचे अध्याय पठण करायचे आहे. असं मध्येच उठण्याचं तुम्ही शक्यतोवर टाळा, कारण यामुळे आपली वाचनाची लिंक तुटत असते आणि आपलं मनसुद्धा नंतर लागत नाही आणि या पारायणाचं जितकं फळ आपल्याला मिळावं तर तितकं फळ ते त्यामुळे मिळत नाही. म्हणून मध्येच तुम्ही शक्यतोवर उठूच नका. एकाच बैठकीमध्ये त्या दिवसाचे संपूर्ण अध्याय पठण करा. आणि हे पारायण करत असताना आपल्याला एकच वेळ ही निश्चित करून रोज त्याच वेळेला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला या 7 दिवसांच्या पारायणाच्या काळामध्ये तुम्ही तुमच्या गावाची किंवा शहराची वेस ओलांडून कुठेही जाऊ नका. किमान आपल्या जिल्ह्याच्या बाहेर तरी तुम्ही जाऊ नका. तर गर्भवती स्त्रीसुद्धा पारायणाला बसू शकते, पण शास्त्रवचन असं म्हणतं की 7व्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्रीला जास्त वेळ बैठक शक्य होत नाही. म्हणून ज्या गरोदर महिला आहेत आणि त्यांना 7वा महिना हा सुरू आहे तर अशा गर्भवती स्त्रियांनी हे गुरुचरित्राचं पारायण करू नये, कारण गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी किमान 2-2.5 तास लागत असतात आणि सलग इतका वेळ गर्भवती महिलेस बसवलं जात नाही. म्हणूनच गर्भवती महिलांनी 7 महिन्याच्या पुढच्या ज्या काही गर्भवती महिला आहेत त्यांनी गुरुचरित्राचं पारायण हे करायचं नाहीये. गुरुचरित्राच्या या पारायणाच्या 7 दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला शुभ बोलायचं आहे. कोणाविषयी द्वेष हा आपण आपल्या मनामध्ये ठेवायचा नाहीये. कोणाबद्दलही रागराग किंवा कोणाचाही अपमान आपल्याला या 7 दिवसांच्या काळामध्ये करायचं नाहीये. गुरुचरित्र ग्रंथ हा वाचत असताना आपण आपलं मन हे पूर्णपणे शांत आणि शुद्ध आणि स्वच्छ ठेवायचं आहे. आणि तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण घरी वैयक्तिक करत असाल तर याची सांगता ही तुम्हाला 8व्या दिवशी करायची आहे. म्हणजे जर तुम्ही 20 तारखेपासून हे पारायण सुरू करत असाल तर तुम्हाला या पारायणाची सांगता 8व्या दिवशी म्हणजे 27 तारखेला करायची आहे. किंवा मग तुम्ही घरी हे वैयक्तिक पारायण करत असाल तर तुम्हाला या ग्रंथाचं पारायण 19 तारखेला म्हणजेच शनिवारपासून सुरू करायचं आहे. म्हणजे त्याची सांगता ही 8व्या दिवशी म्हणजे स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी होईल. तर या पद्धतीने तुम्ही जर घरी पारायण करत असाल तर 8व्या दिवशी या पारायणाची सांगता करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे पारायण करायचं आहे.
आणि गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता करताना त्या दिवशी सकाळी 10:30 वाजता दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज आणि गुरुचरित्र ग्रंथाकरता 4 नैवेद्य हे आपल्याला मांडायचे आहे आणि त्यानंतर आरती करायची आहे. आणि या सप्ताह काळामध्ये कोणत्या दिवशी आपल्याला किती अध्याय वाचायचे आहेत तर पहिल्या दिवशी आपल्याला 1 ते 9 अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29, चौथ्या दिवशी 30 ते 35 आणि पाचव्या दिवशी 36 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 43 आणि सातव्या दिवशी 44 ते 53 असे अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. आणि रोज हे अध्याय गुरुचरित्राचं पारायण सुरू करण्यापूर्वी आपल्याला रोज कोणती सेवा करायची आहे तर सर्वात आधी आपल्याला गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे, स्वामी स्तवन पठण करायचं आहे आणि एक माळ गायत्री मंत्राची आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे. आणि त्यानंतरच रोजचे जे काही अध्याय आहेत तर ते अध्याय आपल्याला पठण करायचे आहे. आणि जर तुम्हाला काही पूजेची मांडणी करायची असेल तर तुम्ही ती तशीसुद्धा करू शकता. तुमच्याकडे जर दत्त महाराजांचा, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती तुम्हाला एका पाटावर मांडायची आहे आणि आपल्या डाव्या हाताला कळस मांडायचा आहे. सर्वात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, त्यानंतर ही पूजेची मांडणी करायची आहे आणि स्वामी समर्थ महाराजांसाठी एक पेलाभर किंवा तांब्याभर पाणी हे रोज आपल्याला भरून ठेवायचं आहे. तसंच नारळ आणि खडीसाखरसुद्धा आपल्याला त्या फोटोसमोर ठेवायची आहे. आणि हा गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो सुद्धा आपल्याला एका वेगळ्या पाटावर मांडायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक वेगळं कापड ठेवायचं आहे आणि हा ग्रंथ झाकून ठेवण्यासाठी सुद्धा एक वेगळा कापड आपल्याला गुरुचरित्राच्या ग्रंथाच्या खाली ठेवायचा आहे. आणि 7 दिवस जर तुम्हाला अखंड दिवा लावणं शक्य असेल तर तुम्ही तो लावू शकतात आणि जर तसं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही निदान गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करत आहात तोपर्यंत तरी दिवा हा प्रज्वलित राहील याची काळजी घ्या. तर अशा पद्धतीने हे गुरुचरित्राचं पारायण आपल्याला हे सर्व नियम पाळून करायचं आहे. खूप कठीण नियम नाही आहेत, अगदी साधे सोपे असे नियम आहेत. त्यामुळे नियमांचं बर्डन मनावर न आणता तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे नक्की करा. तुम्हाला स्वामी महाराज भरभरून आशीर्वाद देतील. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.